नमस्कार, मी डॉक्टर दिलीप शिंदे, Crossline News मध्ये आपलं स्वागत. सव्वीस एप्रिलला लोकसभा मतदारसंघाच्या दुसऱ्या टप्प्याचं मतदान पार पडलं आणि या मतदानाच्या मध्ये यवतमाळ-वाशीम हा देखील एक सर्वांचा लक्ष वेधणारा मतदारसंघ होता आणि या मतदारसंघामध्ये नेमकं काय झालं आणि कोण निवडून येऊ शकतं याचा एक आढावा आपण आज घेणार आहोत. माझ्यासोबत आहेत यवतमाळवरून ज्येष्ठ पत्रकार आणि राजकीय विश्लेषक नागेश गोरख. मी आपल्या सर्वांच्या वतीनं नागेश यांचं स्वागत करतो. नागेश, नमस्कार. नागेश, यवतमाळ आणि वाशिम या मतदारसंघाकडे सर्वांचं लक्ष होतं. खास करून या ठिकाणी शिवसेनेचे शिंदे गटाचे उमेदवार राजश्री हेमंत पाटील आणि महाविकास आघाडीचे संजय देशमुख यांच्यामध्ये लढत झाली. तर नेमकं या ठिकाणी काय झालं, आपल्याला काय सांगता येईल?
मुळात यवतमाळ-वाशीम हा लोकसभा मतदारसंघ हा राजकीय दृष्ट्या फार महत्त्वपूर्ण मानला जातो.
हं. हं.
महाराष्ट्राला या यवतमाळ जिल्ह्याने दोन मुख्यमंत्री दिले, अनेक मंत्री, अनेक कॅबिनेट मंत्री देणारा हा यवतमाळ जिल्हा आहे.
हं. हं.
आणि यावेळेस ची जी लोकसभा निवडणूक झाली
हं.
यामध्ये महाविकास आघाडीकडून संजय देशमुख हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार होते आणि महायुतीकडून शिवसेना शिंदे गटाच्या राजश्रीताई हेमंत पाटील या उमेदवार होत्या.
हं. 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 हं.
मुळात यवतमाळची ही लढत दुरंगीच झाली, दोघांमध्ये हा सामना झाला आणि अ, या मतदारसंघामध्ये अ, सलग पाचदा लोकसभेमध्ये जाणाऱ्या खासदार भावनाताई गवळी यांची उमेदवारी ऐनवेळी कापण्यात आली व त्या जागी एक नवीन चेहरा म्हणून राजश्रीताई पाटील यांना महायुतीने उमेदवारी दिली.
हं. अच्छा. हं. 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 अच्छा.
या निवडणुकीचं वैशिष्ट्य असं बघितलं तर महाविकास आघाडीकडून फार पूर्वीच ही जागा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला सोडल्या जाईल असं निश्चित झालं होतं.
हं. हं. हं, हं.
त्यामुळे संजय देशमुख यांची उमेदवारी खूप आधीच घोषित करण्यात आली होती.
हं. अच्छा.
त्यामुळे त्यांना एक मतदारसंघामध्ये प्रचाराला बराच वेळ मिळाला.
हं.
सहा विधानसभा क्षेत्राचा हा मतदारसंघ आहे.
हं.
जवळपास एकवीस लाख मतदार या मतदारसंघात राहतात आणि दुसरीकडे महायुतीकडून उमेदवारीबाबत शेवटच्या क्षणापर्यंत घोळ झाला.
हं. बरं.
अगदी शेवटच्या दिवशी राजश्रीताई हेमंत पाटील यांना महायुतीने उमेदवारी दिली.
हं, हं, हं. हं. बरोबर. म्हणजे हेमंत पाटील यांची उमेदवारी हिंगोली लोकसभा मतदारसंघामधून जाहीर झाली होती, परंतु ऐनवेळेला त्यांची उमेदवारी कापण्यात आली आणि मग राजश्रीताईंना यवतमाळ वाशिममधून उमेदवारी देण्यात आली.
हो.
खरं तर यवतमाळ हे त्यांचं माहेरघर म्हणून कदाचित ही उमेदवारी देण्यात आली का, किंवा त्यांची दुसरी जमेची बाजू काय होती की त्यांना उमेदवारी देण्यात आली?
राजश्रीताई ह्या यवतमाळच्या माहेरवासीन आहे.
हं.
दुसरीकडे गोदावरी अर्बन क्रेडिट सोसायटीच्या त्या अध्यक्ष आहेत आणि महिला बचत गटाच्या माध्यमातून त्यांचं बऱ्यापैकी नेटवर्क यवतमाळ जिल्ह्यात पण आहे.
अध्यक्ष. हं. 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 हं.
दुसरीकडे यवतमाळमध्ये प्रभावशाली ठरणारा कुणबी हा जो फॅक्टर आहे, यवतमाळ विधानसभा यवतमाळ लोकसभा मतदारसंघामध्ये कुणबी आणि बंजारा या दोन जम जातींचं प्राबल्य आहे.
हं. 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 बरं.
कदाचित महायुतीच्या नेत्यांना असं वाटलं असेल की कुणबी समाजाच्या उमेदवार दिल्या तर राजश्री ताई यांना एक चांगला जनाधार मिळू शकतो, कदाचित त्यामुळे त्यांना उमेदवारी दिली असावी.
हं. हं, हं. हं, हं, हं. बरं.
दुसरीकडे हेमंत पाटील यांची उमेदवारी घोषित केल्यानंतर तिथल्या बीजेपी किंवा इतर पक्षांच्या दबावापोटी सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना हेमंत पाटील यांची उमेदवारी रद्द करण्याची नामुष्की आली आणि त्यामुळे कुठेतरी डॅमेज कंट्रोल, त्यांची जी नाराजी आहे, त्यांच्या कार्यकर्त्यांमधला जो असंतोष आहे तो कमी करण्यासाठी कदाचित मग राजश्रीताईला यवतमाळची उमेदवारी दिली असावी.
हं. हं. हं, हं, हं. हं. हं, हं. अच्छा. पण ऐनवेळेला उमेदवारी जाहीर केल्यामुळं त्यांना प्रचाराला तेवढा वाव मिळाला का, वेळ मिळाला का? त्याचा फटका किंवा फायदा काय मिळू शकतो?
नाही
हं.
नाही, ऐन वेळ म्हणजे नामांकन दाखल करण्याच्या आदल्या रात्री त्यांना राजश्रीताई या महायुतीच्या उमेदवार राहतील असं सांगण्यात आलं आणि मग नामांकन दाखल करण्याच्या दिवशी इथे खुद्द मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आले, एकनाथ शिंदे आले, त्यांच्या समवेत राजश्रीताईंनी नामांकन दाखल केलं आणि त्यानंतर त्यांनी प्रचाराला सुरुवात केली, पण त्यांना जो पुरेसा अवधी मिळाला पाहिजे होता तो मिळालेला नाही.
हं. हं. हं, हं, हं. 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 हं, हं, हं. अच्छा. मग याचं नुकसान होऊ शकतं का? राजश्री त्यांना याचा तोटा आहे का?
राजश्रीताईचा मुळात राजश्रीताई ह्या इथल्या एक नवख्या उमेदवार होत्या.
हं.
त्या इथल्या विस्तीर्ण लोकसभा मतदारसंघात त्यांचा चेहरा खास करून ग्रामीण भागात परिचित नव्हता.
हं, हं. अच्छा.
यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाचं वैशिष्ट्य बघितलं तर आपण इथे पंच्याहत्तर टक्के मतदार हा ग्रामीण आहे आणि पंचवीस टक्के हा मतदार शहरी आहे.
हं. हं. बरं. अच्छा.
त्याच्यामुळे ग्रामीण भागात त्या त्या एक एकूणच नवख्या उमेदवार होत्या, नवखा चेहरा होता, त्यामुळे त्यांना त्या लोकांपर्यंत जाण्यासाठी त्यांना बरीच कसरत करावी लागली.
हं, हं, हं. अच्छा.
सोबतीला भाजपा आणि अजितदादा पवार गटाचे राष्ट्रवादीचे काही कार्यकर्ते, काही नेते त्यांच्यासोबत असले तरी त्यांच्यासाठी शेवटच्या दिवसापर्यंत प्रचाराचा धुराळा पुढे नेण्यात फार कसरत करावी लागली,
हं. हं, हं, हं. अच्छा. म्हणजे संघर्ष करावा लागला. म्हणजे नियोजन नसल्यामुळं किंवा एकंदरच तिथल्या परिस्थितीची माहिती नसल्यामुळं राजश्री यांना मेहनत करावी लागली.
संघर्ष करावा.
तसंच संजय देशमुख तुम्ही म्हणालात तसं अगोदरच उमेदवार जाहीर झाले होते ठाकरे गटाचे.
नागेश, मला अजून एक असं विचारायचं आहे की ह्या मतदारसंघामध्ये दोन्ही उमेदवार हे दोन्ही शिवसेनेचे होते, म्हणजे ठाकरे गटाचे एक उमेदवार आणि शिंदे गटाचे एक एक उमेदवार. तर इथं निश्चितच शिवसेनेच्या मताची विभागणी झाली असेल आणि मग याचा फायदा राजश्री ताईंना होऊ शकतो का, की भाजपचा एक मोठा मतदार, एक गट महायुतीसोबत आहे, काय म्हणता येईल?
नाही, यवतमाळ-वाशीम लोकसभा मतदारसंघाकडे आपण बघितलं तर शिवसेना शिंदे गटापेक्षा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष, यांचा गट, यांचे कार्यकर्ते, यांचे शिवसैनिक मोठ्या प्रमाणात या मतदारसंघात दिसतात.
हं, हं, हं. अच्छा.
त्यामुळे शिवसेनेची जरी उमेदवारी राजश्रीताईला राजश्रीताई पाटील यांना असली तरी शिवसेनेमध्ये फारशा त्या त्यांच्याकडे तो कार्यकर्त्यांचा संच नव्हता.
हं, हं, हं. हं. अच्छा.
दुसरीकडे संजय देशमुख हे दिग्रस विधानसभा मतदारसंघ आहे, तिकडनं सलग दोनदा अपक्ष उमेदवार निवडून आले होते.
हं. हं, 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 हं.
त्यांचा दांडगा संपर्क तर आहेच आणि ते एक लोकप्रिय चेहरा म्हणूनही यवतमाळ जिल्ह्यात चांगला नावाजलेलं व्यक्तिमत्व, त्याचा त्यांना भरपूर फायदा मिळाला.
हं. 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 बरं, बरं.
दुसरीकडे आम्हाला जेव्हा या कॅम्पेन दरम्यान आम्ही बऱ्याच ठिकाणी फिरलो तर आमच्या असं लक्षात आलं की उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याबद्दल ग्रामीण भागात सहानुभूतीची मोठी लाट दिसली.
हं, हं. हं. अच्छा.
दुसरीकडे सहानुभूतीची एक लाट होती.
हं.
यवतमाळ जिल्हा हा कापूस बेल्ट म्हणून ओळखला जातो.
बरं.
कापसाचं इथे फार मोठ्या प्रमाणात उत्पन्न होतं, पण दुर्दैवाने मागच्या दहा वर्षापासूनचा जो कापसाचा दर आहे तो अजूनही तसाच आहे.
हं, हं. हं. हं.
एक महत्वाची बाब मी अधोरेखित करू इच्छितो की दोन हजार नऊच्या इलेक्शनच्या वेळेस माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी यवतमाळ जिल्ह्यातूनच प्रचाराची सुरुवात केली होती.
हं. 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 बरं.
एक आर्णी तालुक्यामध्ये दाभडी गाव आहे, तिथे त्यांनी चाय पे चर्चा घेऊन इथल्या इथल्याच नाही तर पूर्ण देशातल्या शेतकऱ्यांना आश्वस्त केलं होतं की तुम्हाला दीडपट भाव आम्ही देऊ, उत्पन्नाचा खर्च कमी करू, उत्पन्न कसं वाढेल त्या पद्धतीने आम्ही शेतीमालावर प्रक्रिया उद्योग मोठ्या प्रमाणात आणण्यात येईल, अशा पद्धतीची त्यांनी दिलेली हमी दहा वर्षात फोल ठरली.
हं, हं, हं. हं, हं. हं, हं, हं. हं, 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 हं. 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 हं.
त्याचाही एक प्रॉपर शेतकऱ्यांमध्ये एक राग होता.
अच्छा.
शेतकरी अनेक हा कोणत्याही जातीचा कोणत्याही धर्माचा शेतकरी असला तरी बऱ्याच अंशी शेतकऱ्यांमध्ये मोदींबद्दल एक नाराजी होती.
होय, तो शेतकरीच आहे. हं, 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 हं.
त्याचा फायदाही संजय देशमुखला का मिळण्याचे संकेत आम्हाला
अच्छा.
प्रचारादरम्यान दिसून आले.
मिळू शकतो.
जसं आपण चर्चा केली की राजश्रीताईंना ऐनवेळी त्या मतदारसंघात जावं लागल्यामुळं त्यांची खरं तर पक्षाची बांधणी म्हणा किंवा कार्यकर्त्यांची बांधणी म्हणा त्यांना करता आली नाही, व्यूहरचना त्यांना करता आली नाही म प्रचाराच्या संदर्भातली. तीच एक बळकट बाजू संजय देशमुख यांची आहे. तर मला दुसरं आता एक सांगा की ह्या मतदारसंघामध्ये प्रचाराचे नेमके मुद्दे काय होते आणि कुणी कोणते मुद्दे उपस्थित केले आणि त्यांचा कितपत फायदा त्यांना होऊ शकतो?
महाविकास आघाडीचे संजय देशमुख यांचा प्रचाराचा फोकस बेरोजगारी, महागाई, शेतीमालाला अत्यंत कमी भाव यावर त्यांनी फोकस केलं होतं. त्या म्हणजे त्यांनी लोकलचे मुद्दे घेतले, राष्ट्रीय मुद्दे किंवा राज्य स्तरावरचे मुद्दे इथं फारसे प्रभावी दिसले नाहीत. तर त्यांनी आपल्या लोकांमध्ये तुम्हाला काय दिलं दहा वर्षात शेतकऱ्यांना, शेतकऱ्यांना काय दिलं, बेरोजगारी कमालीची वाढली, कापसाचा मोठा बेल्ट असला असताना कापसावरचे प्रक्रिया उद्योग इथे आणण्यात पाच वेळच्या खासदार भावनाताई गवळी यांना अपयश आलं, हे त्यांचे प्रचाराचे मुद्दे होते आणि ते लोकांना पट पटताना दिसत होते. दुसरीकडे राजश्रीताई पाटील यांनी महायुतीकडून जे प्रचाराचे मुद्दे होते त्यात त्यांचं एक राम मंदिर होतं, एक हिंदुत्वाचं काळ त्यांनी मतदारांपुढे नेण्याचा प्रयत्न केला, तीनशे सत्तर कलम होतं, त्यानंतर एक तीन तलाक आणि मोदींनी हिंदुत्व बळकट करण्यासाठी आणि देशाला एक महासत्ता बनवण्यासाठी महायुतीची कशी गरज आहे आणि पंतप्रधान तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी झाले पाहिजे या दृष्टीने मला निवडून देणं कसं गरजेचं आहे
हे त्यांनी पटवून देण्याचा प्रयत्न केला.
मुद्दे.
बरं, आता भावना गवळी यांचा उल्लेख केलाय, अनेक वर्ष म्हणजे टर्म त्या खासदार होत्या, तर भावना गवळी ह्या शिंदे गटाच्या आहेत, पाच वेळा खासदार होत्या, शिंदे गटाच्या आहेत भावना गवळी आणि त्यांची उमेदवारी कापण्यात येऊन राजश्रीताईंना देण्यात आली. तर भावना गवळींचा या प्रचाराच्या सर्व एकंदर याच्यामध्ये काय रोल होता?
सुरुवातीला तर भावनाताई गवळी ह्या प्रचंड नाराज होत्या. त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांनाही अलिप्त राहण्याचं राहण्याचे संकेत किंवा त्या पद्धतीने त्यांचे मेसेज गेलेले होते. पण स्वतः मुख्यमंत्र्यांनी त्यांचे दूत सावंत जे आहेत मंत्री महोदय, त्यानंतर दादा भुसे यांना त्यांच्या वाशिममध्ये पाठवलं, त्यांच्या घरी गेले, त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर त्या प्रचारात आल्यात, पण जी त्यांची देहबोली होती की जी झोकून देण्याचा जो प्रकार दिसतो प्रचारादरम्यान तो फारसा दिसला नाही.
हं. अच्छा.
त्यामुळे त्यांची नाराजी शेवटपर्यंत कायम होती असेच एकंदरीत त्यांच्या एकंदरीत देहबोलीवरून, त्यांच्या प्रचार यंत्रणेवरून लक्षात येत होतं.
हं, हं, हं. अच्छा. मग भावना गवळींच्या ह्या कार्यकर्त्यांनी जे काही तुम्ही म- सांगितलं की अ, ज्याला आपण झोकून देणं म्हणतो तो भाग दिसला नाही, तर ही नाराजी होऊ शकते का शिंदे गटाला?
नक्कीच त्यांची एक बघा लक्षात घ्या की त्या एक मॅच्युअर्ड राजकीय व्यक्ती आहे.
हं. हं. हं, हं, हं.
सलग पाचदा लोकसभेमध्ये जाणं ही काही सोपी गोष्ट नाही.
हं. हं.
त्याच्यामुळे निश्चितच त्यांना यवतमाळातलं जातीय समीकरण, कोणत्या पॅकेट्सला कसं कशा पद्धतीने आपलंसं करणं, कुणाला कशा पद्धतीने आपल्याला मॅनेज करणं, ही एक किल्ली त्यांच्याकडे होती.
हं. हं. हं, हं, हं. अच्छा.
त्यामुळे त्यामुळे एक सशक्त नेत्या होत्याच, पण त्यांचं यवतमाळचे जे पालकमंत्री आहेत संजय राठोड, शिंदे गटाचेच आहेत, त्या दोघांमध्ये वितुष्ट होतं, ते जगजाहीर होतं.
हं, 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 हं. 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 अच्छा.
त्यानंतर त्यांनी यवतमाळचे जे भाजपाचे आमदार आहे मदन येरावार यांचंही त्यांच्या बाबतीत प्रचंड नाराजी होती, त्यांच्यामधलं ते वितुष्ट होतं आणि त्यामुळे भावनाताईंची तिकीट कापण्यामागे ह्या दोघांचा मोठा वाटा होता असं खुद्द भावनाताईचे कार्यकर्ते बोलून दाखवतात.
हं. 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 हं, हं, हं. अच्छा.
त्यांनी त्या पद्धतीने बीजेपीने जो इंटरनल सर्व्हे केला त्या सर्व्हेमध्ये भावनाताईला सहानुभूती नाही, भावनाताईंच्या विरोधात लाट आहे, अशा पद्धतीचा एक मतदारसंघात मेसेज देण्याचा प्रयत्न केला.
हं, हं, हं. हं, हं, हं. हं, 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 हं. मेसेज. हं, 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 हं.
कदाचित त्यामुळे ही भावनाताईंची उमेदवारी बीजेपीचा दबाव आणि त्यानंतर स्थानिक शिवसेनेचा हा शिंदे गटाचा दबाव यामुळे भावनाताईंची उमेदवारी कापल्या गेली.
हं, हं. हं, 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 हं. अच्छा. आता जसं राजश्रीताईंच्या वेगवेगळ्या अ, पैलूंचा आपण अभ्यास केला की त्यांच्यासाठी काय काय गोष्टी अ, मारक ठरू शकतात, तसेच काही त्यांच्यासाठी पूरक गोष्टी देखील असू शकतात की बाबा त्यांना ह्या गोष्टीमुळं मतदान चांगलं मिळालं असेल.
दुसरीकडे त्या एक स्त्री आहेत आणि महिला बचत गटामध्ये त्यांचं एक मोठं काम होतं आणि आजकालची परिस्थिती अशी की प्रत्येक गावामध्ये महिला महिला बचत गटांचा एक जाळा आहे.
हं. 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 बरोबर.
ते त्यांच्या गोदावरी अर्बन क्रेडिट सोसायटीकडनं अनेकदा अशा महिला बचत गटांना छोटे छोटे कर्ज देणं
हं. हं.
असे त्यांचे त्यांचा एक कार्यक्रम चालतो.
हं, हं, हं.
दुसरी एक महत्वाची गोष्ट, ते विद्याविभूषित आहेत, उच्च विद्याविभूषित आहेत.
हं. हं.
वक्तृत्व खूप छान आहे त्यांचं.
बरोबर.
वक्तृत्वाने हजारो जनतेला संमोहित करण्याची त्यांची ताकद प्रचारादरम्यान दिसून आली.
कला. हं, हं. हं.
दुसरं एक, त्या कुणबी समाजाच्या आहेत आणि यवतमाळ जिल्ह्यामध्ये सर्वाधिक मतदार हा कुणबी समाजाचाच आहे.
हं. हं. अच्छा.
तो तो पण एक त्यांच्या जमेची बाजू म्हणता येईल.
बरं.
त्यानंतर त्यांची एक जमेची बाजू, यवतमाळमध्ये पाच आमदार हे बीजेपीचे आहेत.
बरं.
यवतमाळ जिल्हा हा सात लो विधानसभा मतदारसंघाचा आहे आणि त्यापैकी पाच आमदार हे बीजेपीचे आहेत. आपण जर वाशिमचा विचार करतो म्हटलं कारंजा, तर तिकडे पाटणी बीजेपीचे आमदार होते. म्हणजे एकंदरीत आमदारांचं त्यांना भरपूर पाठबळ मिळालं. भाजपाच्या आमदारांनी त्या पद्धतीने कसोशीने त्यांचा प्रचारही केला. हे एक त्यांच्या जमेच्या बाजू होत्या.
अच्छा, म्हणजे एकतर कुणबी आहेत म्हणून कुणबी समाजाचं जास्त मतदान आहे, त्याचा त्यांना फायदा होऊ शकतो आणि सातपैकी पाच आमदार भाजपाचे असल्यामुळं त्यांना भाजपाचं चांगलं मतदान मिळू शकते, ही एक त्यांची जमेची बाजू आहे. तसंच आपण विचार करूयात की संजय देशमुख यांच्या काही ज्याला आपण म्हणूत की नकारात्मक गोष्टी त्यांना मतदान कमी मिळू शकतं अशा काय असतील?
त्यांची नकारात्मक आता महायुतीकडून एक असाही मोठ्या प्रमाणात प्रचार झाला की ते सगळे पक्ष फिरून आलेले आहेत. म्हणजे ते काँग्रेसमध्ये होते, बीजेपीमध्ये पण होते, शिवसेनेत होते, शिवसेना सोडून गेले, पुन्हा शिवसेनेत आले. आणि अलीकडे जेव्हा हे सरकार कोसळलं महाराष्ट्राचं, शिंदे मुख्यमंत्री झाले आणि त्यानंतर काही दिवसांनी ते ते उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये आले. तर पक्षातले लोकांचा सुरुवातीला हे बाहेरचे उमेदवार आपल्या पक्षात लादल्या गेले किंवा आपल्यावर लादल्या जात आहे असा इंटरनल एक त्यांच्याबद्दलच नाराजी, एक असंतोष होता शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांमध्ये. पण शेवटी मातोश्रीवरून त्यांना बोलावून आलं सगळ्या पदाधिकाऱ्यांना आणि त्यांची नाराजी दूर केल्यानंतर शेवटी ते कामाला लागले. पण कुठेतरी पक्षांतर्गत त्यांच्या उमेदवारीला एक नाराजी होतीच.
अच्छा, ती किनार आहेच, म्हणजे नाराजीची किनार त्यांना पण आहे. बरं, आता आपण समारोपाकडे जा जाऊयात या मतदारसंघाच्या. आता एकंदर आपण चर्चा केली संजय देशमुख यांच्या बाबतीमध्ये चांगल्या आणि वाईट गोष्टी मतदानासाठीच्या, राजश्री देशमुख यांच्यासाठी देखील काय फायद्याचं आणि काय तोट्याचं हे आपण बघितलं. तर एक पत्रकार म्हणून त्या भागातले तुम्ही काय सांगाल की नेमकं जनतेचा कल, हे सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून जनतेचा कल नेमकं कोणाकडे होता?
यावेळेस यवतमाळ वाशिममध्ये दुरंगी लढत झाली. एक वंचित फॅक्टर जो होता मागच्या इलेक्शनमध्ये फार प्रभावशाली होता. यावेळेस वंचितच्या उमेदवाराने उमेदवारी दाखल केली पण त्यांचं नामांकन रद्द झालं, तर ते एक पथ्यावर पडलं संजय देशमुख यांच्या. दुसरीकडे एक संविधान बचावचं इकडे फार मोठ्या प्रमाणात एक प्रचार प्रसार झाला, त्यामुळे दलित बौद्ध, हिंदू दलित यांचंही आपसुकच एक मोठं पाठबळ संजय देशमुखांच्या पाठीमागे उभे राहिलं.
हं, हं. हं. बरं.
त्यानंतर सी ए आहे, एन आर सी आहे, हे फॅक्टर मुस्लिमांमध्ये होते.
हं. हं.
त्यामुळे मुस्लिम समुदायाने मोठ्या प्रमाणात संजय देशमुख यांच्या पाठीशी ते उभे राहिले, तो एक फायदा झाला.
हं. बरं. हं.
आणि दुसरा एक वंचित फॅक्टर नसल्यामुळे एक दुरंगी लढत झाली.
हं. हं, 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 हं.
संजय देशमुख हे एक देशमुख आहेत, मराठ्यांचं त्यांना चांगल्या पद्धतीने पाठबळ मिळालं.
हं. हं.
इव्हन कुणबी समाजाचाही त्यांना एक मोठा आधार मिळाला.
आधार मिळाला. हं, हं.
आणि काँग्रेसचे जे दिग्गज नेते होते, यवतमाळातले काँग्रेसचे दिग्गज नेते, माजी प्रदेशाध्यक्ष माणिकराव ठाकरे साहेब असो, माजी कॅबिनेट मंत्री आणि आदिवासी काँग्रेस चे राष्ट्रीय अध्यक्ष शिवाजीराव मोघे साहेब, ते स्वतः आदिवासी समाजाचे आहेत, माजी कॅबिनेट मंत्री, शिक्षण मंत्री वसंत पुरके,
हं, हं. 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 हं.
असे अनेक काँग्रेसचे काँग्रेसची मंडळी यांनी खूप दमदारपणे महाविकास आघाडीचं काम केलं.
अच्छा. ओके.
ही एक फार मोठी जमेची बाजू त्यांच्या त्यांची होती.
हं, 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 हं.
त्यामुळे जर आपण जर एकंदरीत
हं. कल.
जर या निकालाकडे आपण बघितलं तर संजय देशमुख यांचं पार पारडं निश्चितपणे जड आहे आणि त्यांना विजयाची संधी फार मोठ्या प्रमाणात दिसून येतात.
हं, हं, हं. हं. अच्छा. बरं, बरं. म्हणजे अ, फार मोठ्या फरकानं निवडून येऊ शकतात की ही काठावरची लढत आहे?
काठावरची म्हणता येणार ना येणार नाही, पण जवळपास पन्नास हजार ते एक लाखाच्या दरम्यान संजय देशमुख हे विजयी होतील असं असं एकंदरीत आफ्टर वोटिंग नंतरचे संकेत मिळत आहेत.
हं, हं. हं, हं. अच्छा. हं, हं. अच्छा. म्हणजे आपण जर बघितलं तर राजश्री पाटील यांना मिळालेली ऐनवेळीची उमेदवारी आणि भावना गवळी यांची नाराजी, त्यांना त्यांची उमेदवारी कापल्यामुळं अंतर्गत काही गोष्टी असू शकतात नाराजीच्या, याचा फटका त्यांना बसू शकतो. आणि स्थानिक जे काँग्रेसचे आमदार आहेत किंवा ज्यांना आपण पदाधिकारी आहेत वेगवेगळ्या मतदारसंघातले विधानसभेच्या, त्यांचं पाठबळ हे संजय देशमुखांना मिळालं. तसं तुम्ही जसं सांगितलं की वंचितचा तिथं उमेदवार नसल्यामुळं वंचितची जी काही मतं आहेत, मुस्लिमांची असतील, दलितांची असतील, हिंदू दलितांची असतील, ती देखील संजय देशमुख यांच्याकडे वळली, याचा फायदा त्यांना बसू शकतो. आणि एकूणच मतदारांचा कल हा संजय देशमुख यांच्याकडे दिसून येतो. धन्यवाद नागेश. खरं तर आपण खूप बारकाईनं या मतदारसंघाचं विश्लेषण केलं आणि ह्या मतदारसंघ नेमकं कुणाला कौल देतो ते खरं तर आता आपल्याला चार जूनला लक्षात येणारच आहे, पण तत्पूर्वी ह्या मतदारसंघाचा आपण आढावा घेतला आणि यासाठी आपण वेळ दिला त्याबद्दल सर्वांच्या वतीने मी आपले आभार मानतो. नमस्कार.
नमस्कार, thank you, धन्यवाद.